हाय फ्रेंड, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज ना समीरचा आहे बर्थडे आणि तो बघा समीर तयार होत आहे. आणि
हाय, आम्ही चाललेलो आहे आता केक आणायला. आणि अंधार पण झालेला आहे, म्हणजे सात वाजलेले आहेत आणि अंधार झाला. तर इथं आलेले आहे मी केकच्या दुकानामध्ये आणि तिथे व्हिडिओ काढायचं म्हटलं म्हणजे लोक तोंडाकडे बघत होते, त्याच्यामुळं मी असा कसा तरी व्हिडिओ काढला. आणि हे बघा एवढे केक आहे. मी तिथं समीरला विचारत होते बा कोणता केक घ्यायचा आहे म्हणून तुला, पण जो केक घ्याय घेतला आम्ही तो कॅमेऱ्यामध्ये दिसलाच नाही. आणि केक घेऊन झालेला आहे आता आमचा आणि आलेले आहे मी घरी. इथं तयारी करत आहे. इथं मी अशी वरती दोरी बांधलेली आहे एक, आणि हे फुगे त्या पांढऱ्या दोऱ्याला बांधून असे त्याच्यावरती टाकत आहे. असे फुगे लटकवायला काही जागाच नव्हती म्हणून मग मी दोरी बांधली वरती आणि त्याच्यावर टाकत आहे. आणि आता चाललेले आहे मेणबत्त्या पेटवणं. तर इथे विझून गेली होती, तर मग मी परत माचीसच्या काडीने पेटवल्या ते पूर्ण. आणि कसा आहे केक,
झटका लागते, झटका लागते.
समीरच्या आवडीने आणला मी. खूप लांब जावं लागलं, पण म्हटलं त्याला आवडलाच नाही इकडं, तर मग कशाला घ्यायचा. तर मग मी थोडी लांब गेली आणि त्याच्या आवडीचा घेऊन आलेली आहे.
घेतले ती ताटात आणून तांदूळ आणि ते
तू आहेस ना आदिवासी.
जाय मग मांडत जवळ.
झाले आता मेणबत्त्या पेटवून सर्व. असा आहे आमचा बर्थडे, साधा सिंपल. आता लॉकडाऊनमुळं कोणाला बोलवता पण नाही येत घरी. तर इथे मी घेतलेली आहे माझी लांब पोत आहे ती, सोन्यानी ओवाळायचं असतं ना, म्हणून मग दुसरं काही नाही माझ्याकडं, तर मग ती पोतच घेतली. आणि अशा प्रकारे मी ओवाळून घेत आहे.
समीरला काय झोप आली होती काय माहिती, समीर एकदम शांत होता. तर इथे झालेलं आहे माझं ओवाळून.
आणि ते उडवायचं कुठे?
आणि समीर असं हे करत आहे फुगे ते उमेशने तिकडून उडवलं का त्याच्या हातालाच चटका बसला त्याचा.
To you. To you. Happy birthday.
तर अशा प्रकारे आमचा बर्थडे झालेला आहे साजरा. आणि केक बघा असा आणला होता,
To you. Happy birthday to
साधा आणि सिंपल. आम्ही पहिले तिकडं राहायचो तर तिकडं यायची मुलं, पण आता इकडं आलो आम्ही राहायला, त्याच्यामुळं कोणाला बोलवायचं आणि या कोरोनामध्ये कोणी येत पण नाही कोणाच्या घरी, म्हणून मग घरच्या घरीच केला साजरा.
happy
आणि समीरच्या आवडीचं जेवण केलं होतं, पण समीरने केकच खाऊन त्याचं पोट भरलं. आणि हा घ्या तुम्हाला पण केक.
हे करू का? थांब, कापतो. कापावं तर लागेल.
समीर आता मला भरवतोय केक. तर अशा प्रकारे बर्थडे झालेला आहे. आणि हा घ्या केक, परत खाऊन घ्या तुम्ही बर्थडेचा केक. आणि जेवण आज काय आहे, खीर बनवलेली आहे मी समीरच्या आवडीची खीर पुरी बनवलेली आहे, श्रीखंड पण आहे, बटाट्याची भाजी, पापड, कुरडई आणि पुरी. एवढं जेवण आहे, सर्व समीरच्या आवडीचंच आहे. तर इथे बसलेले आहे सर्वजण जेवायला.
आणि छान झालं होतं जेवण, मस्त छान झालेलं आहे. जेवण करत आहे आम्ही आता. मग तुम्ही पण या जेवायला. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा.